नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर New Pension Scheme 23 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, UPS योजना घेऊन आली आर्थिक स्थैर्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 23 लाख कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Pension Scheme 23 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, UPS योजना घेऊन आली आर्थिक स्थैर्य. बघा, New Pension Scheme update. केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS नावाची नवी पेन्शन योजना ही लागू केली जाणार आहे. आतापर्यंत देशभरात नॅशनल पेन्शन सिस्टीम म्हणजे NPS ही NPS लागू होती, पण अनेक कर्मचाऱ्यांनी त्यावर आक्षेप घेत नवी पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी केली होती. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत ही मागणी मान्य करण्यात आली असून 1 एप्रिल 2025 पासून नवीन योजना लागू होणार आहे. बघा, UPS योजनेची पात्रता. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सुमारे 23 लाख केंद्र सरकार कर्मचारी या नव्या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. तसेच या पेन्शन संरचनेत सुधारणा करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने देशभरातील विविध कर्मचारी संघटनांशी अनेक बैठकाही घेतल्या. तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजे RBI आणि इतर संबंधित संस्थांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर ही योजना अंतिम या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, कर्मचाऱ्यांना आता त्यांच्या पसंतीनुसार NPS आणि UPS या दोनही योजनांपैकी एक पर्याय निवडण्याची मुभा असेल. बघा, UPS योजनेचे प्रमुख फायदे काय असणार आहेत? पहिला आहे सेवानिवृत्तीनंतर 50% पगार पेन्शन म्हणून. नवीन UPS अंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या म्हणजे बेसिक सॅलरीच्या 50% रकमे इतके पेन्शन या ठिकाणी मिळेल. मात्र यासाठी संबंधित कर्मचाऱ्याने किमान 25 वर्षाची सेवा पूर्ण केलेली असावी. बघा, 10 वर्ष सेवा पूर्ण केल्यावरही पेन्शनचा हक्क. जर एखादा कर्मचारी 10 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर नोकरी सोडतो तरी त्याला पेन्शन मिळेल. अशा प्रकरणात त्या कर्मचाऱ्याला दरमहा 10,000 पेन्शन मिळेल. हे विशेषतः मध्यमवर्गीय कर्मचाऱ्यांसाठी मोठं आर्थिक सुरक्षा कवच ठरेल. बघा, तिसरं आहे कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शनचा लाभ. जर पेन्शनधारकांचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबाला त्या व्यक्तीला मिळणाऱ्या पेन्शनच्या 60% रकमेचा लाभ मिळेल. म्हणजेच मृत कर्मचाऱ्यांच्या आश्रितांना या ठिकाणी आर्थिक आधार कायम राहील.
बघा, या योजनेचा उद्देश काय आहे? युनिफाईड पेन्शन स्कीमचा उद्देश म्हणजे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य देणे आणि NPSवर असलेली असमाधानता दूर करणे. सरकारचं म्हणणं आहे की ही योजना निवृत्तीनंतरही सन्मानाने जीवन जगण्याची हमी देईल. बघा, एकूणच निष्कर्ष काय सांगतोय? केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. UPS ही योजना जुनी पेन्शन योजना OPS आणि सध्याच्या NPS यांच्यामधील एक संतुलित आणि न्याय पर्याय ठरेल. यामुळे भविष्यातील आर्थिक असुरक्षिततेचा धोका कमी होईल आणि कर्मचाऱ्यांचा सरकारवरील विश्वास अधिक दृढ होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी New Pension Scheme आहे, 23 लाख कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.